हॅलो, गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. आता आपण Active voice आणि Passive voice पाहूया. Active voice म्हणजे सब्जेक्टप्रमाणे वा क्रियापदाची रचना. म्हणजे आतापर्यंत जे वाक्य पाहिले ते सगळे Active voiceचे होते. म्हणजेच I, you, he, she, it, we, they हे सगळे सब्जेक्ट असले की Active voice असते. आणि Passive voice ऑब्जेक्टने सुरू होतो. ऑब्जेक्टप्रमाणे व्हर्ब येते, त्याला म्हणतात Passive voice. हे वेगवेगळ्या टेन्समध्ये वेगवेगळ्या प्रकाराने होते. त्याचा आपण आज सिम्पल प्रेझेंट टेन्स पाहू. ते पहिलं वाक्य आहे I sing a song. इथे सब्जेक्ट I असल्यामुळे सिंग असा व्हर्ब आला. आता याचा व्हाट हा शब्द टाकून चौथं वाक्य बनवू. What do I sing? या प्रश्नाचा ॲन्सर असेल अ सॉन्ग. आणि Passive voice आता अ सॉन्ग याने सुरुवात होईल. अ सॉन्ग हे सिंग्युलर असल्यामुळे त्याच्यापुढे इज येईल. आणि सिंग या शब्दाचे तिसरे रूप व्ही थ्री संग आणि आयचा मी होतो. A song is sung by me. दुसरं वाक्य पहा, He takes a pen. इथे सब्जेक्ट ही असल्यामुळे टेकला एस लागला आणि याचं चौथं वाक्य होईल What does he take? आणि त्याचा ॲन्सर आहे a pen. A pen, pen singular असल्यामुळे is, टेकचं टेकन, बाय आणि हीचा him. A pen is taken by him.
They write an essay. What do they write? याचा ॲन्सर आहे ॲन एसे, म्हणजेच Passive voice ॲन एसे या शब्दाने सुरू होईल आणि सिंग्युलर असल्यामुळे is, राईटचा व्ही थ्री रिटन आणि देसाठी them. An essay is written by them. नंतर चौथं वाक्य आहे You open a door. या वाक्यामध्ये you subject असल्यामुळे ओपन एस नको होता इथे, म्हणजे हे वाक्य आहे You open a door. यामध्ये ऑब्जेक्ट आहे a door. A door singular आहे म्हणून is opened by you. She sells books. इथे शी आहे म्हणून एस आला, क्रियापदाला एस आहे, म्हणजे What does she sell? इथे बुक्स ॲन्सर आहे म्हणून बुक्सने वाक्याची सुरुवात होईल. Books are sold by her. Books अनेक वचनी आहे म्हणून आर आणि सेलचा V three sold. I tell a story. यामध्ये ऑब्जेक्ट आहे a story. A story is टेलचं V three told by me. You teach Marathi. इथे पण ई एस नको आहे, चुकलं ते. इथे सब ऑब्जेक्ट आहे मराठी. Marathi is taught by you. He writes a poem. इथे ऑब्जेक्ट आहे a poem. A poem is written by him.
We take notebooks. इथे नोटबुक्स अनेक वचनी आहे म्हणून त्याच्यापुढे आर येईल. Notebooks are taken by us. वीसाठी अस येते. नंतर आहे They send a letter. इथे a letter. A letter is sent by them. He repairs a T V. इथे a T V. A T V is repaired by him. She puts a box. इथे पुटचं तिसरं रूप पुट असंच आहे. A box is put by her. I kill a cockroach. A cockroach is killed by me. She forgets a tiffin. A tiffin is forgotten by her. फॉरगेटचं तिसरं रूप फॉरगॉटन. आता आपण ॲक्टिव्ह व्हॉइसचे Passive voice simple past टेन्समध्ये बघू. सिम्पल पास्ट टेन्समध्ये पहिल्याच वाक्यात व्ही टू असतो. I made a doll. यामध्ये ऑब्जेक्ट आहे a doll. A doll was, आता इथे पास्ट टेन्स आहे म्हणून वाज आलं आणि मेडचं तिसरं रूप मेड आहे, बाय मी. म्हणजे इथे पहिल्या वाक्यात व्ही टू राहील आणि पॅसिव्ह व्हॉइसमध्ये व्ही थ्री राहील. आणि जसं प्रेझेंट टेन्समध्ये इज आणि आर होतं, तसं इथे वाज आणि वेअर राहील. They showed pictures. Pictures were showed by them.
We ate an apple. इथे ate V two V two आहे आणि याचा व्ही थ्री इटन आहे. बऱ्याचशा शब्दांमध्ये व्ही टू आणि व्ही थ्री सारखाच असतो, पण इथे वेगळा आहे. ॲन ॲपल आणि एकच आहे म्हणून was eaten by us. He caught a ball. इथे व्ही टू कॉट आहे आणि व्ही थ्री कॉट आहे. A ball was caught by him. She brought flowers. इथे फ्लावर्स अनेक वचनी आहे म्हणून were. Flowers were brought by her. इथे ब्रिंग, ब्रॉट, ब्रॉट असा V one, V two, V three आहे. We heard a song. इथे here, heard, heard. Object आहे अ सॉन्ग, एकच आहे म्हणून was. A song was heard by us. You cut a watermelon. इथे कट या शब्दाचे तिन्ही रूपं सारखेच आहेत. A watermelon was cut by you. We boiled eggs. हे एग्ज अनेक वचनी आहे, प्लुरल नंबर म्हणून were. Eggs were boiled by us. He asked a question. याचं चौथं वाक्य कसं बनते? What did he ask? आणि व्हॉटचं उत्तर आहे क्वेश्चन. ए क्वेश्चन एकच आहे म्हणून वाज. आस्क तर तिसरं रूप आस्क असंच आहे, ईडी लागते. A question was asked by him. I got fifty marks. Fifty marks इथेही अनेक वचन आहे. Fifty marks were got by me.
You saved money. इथे money, money was saved by you. She read words. इथे स्पेलिंग सारखंच आहे, पण व्ही वन रीड आहे आणि व्ही टू रेड आहे. Words were read by her. लक्षात आले ना? Passive voice, simple present tense आणि सिम्पल पास्ट टेन्स हे दोन्ही प्रकार आपण पाहिले. तुमच्या लक्षात आले असेल. सोपीच पद्धत आहे. सराव करून बघा, येतील तुम्हाला. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Good bye.